इंग्लिश द नेम ऑफ इज प्लांट म्हणजे म्हणजे काय काय जादू आता पाहूयात नेमकी आहे आपण प्रत्यक्ष शाळेत लावलेल्या आपल्या आहे आलोय आलोय तुम्हीच लावले की नाही आता त्याला काय बरं आलं पण आलय पण ते कसं आलंय ते रोपट्याची जादू कशी आहे ते आपण पाहूयात प्लांट मॅजिक आता आपण ही पोयम गाणार आहोत छान सुंदर चालीसह या रोपट्यासोबत फॉर मी टू सीत सीर फॉर मी टू सी टू टू इट ग्रो make it grow